नाशिक येथे आयोजित महाराष्ट्र राज्य शालेय खो-खो स्पर्धेचा निसर्गरम्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात आज समारोप झाला. क्रीडा व युवक सेवा संचालनालय आणि जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या वतीने पंधरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान आयोजित या स्पर्धेत नागपूर विभागानं शानदार कामगिरी करत दुहेरी विजेतेपदावर मोहर उमटवली आहे. मुलींच्या श्रेणीत कोल्हापूर संघानं सुरुवातीपासून दमदार खेळ करत विजेतेपद पटकावलं. यजमान नाशिक संघाला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. सलोनी जामदार आणि अमृता पाटील यांचा झंझावाती खेळ विशेष ठरला. नाशिकच्या सुषमा चौधरी आणि जागृती जाधव यांनीही अष्टपैलू खेळ करून सर्वांचं लक्ष वेधलं, पण शेवटी विजय मात्र कोल्हापूरचाच झाला. मुलांच्या गटातही कोल्हापूरनं शानदार खेळाची मालिका कायम ठेवत लातूर संघावर अवघ्या एक गुणाच्या फरकानं विजय मिळवून दुहेरी मुकुटावर आपलं नाव कोरलंय. कोल्हापूरकडून शरद घाडगे आणि उदय पडळकर यांच्या उत्तम बचाव आणि आक्रमणानं सामना रंगला. या स्पर्धेत लक्षवेधी ठरलेल्या खेळाडूंमध्ये मुलींच्या गटात सुषमा चौधरी उत्कृष्ट आक्रमक, सानिफा सानिका चाफे उत्कृष्ट संरक्षक आणि अमृता पाटील उत्कृष्ट अष्टपैलू म्हणून गौरवण्यात आल्या. तर मुलांमध्ये राजू पाटील, जितेंद्र वसावे आणि शरद घाडगे यांनी विशेष सन्मान पटकावला. स्पर्धेच्या समारोप सोहळ्यात नाशिक विभागाच्या क्रीडा उपसंचालक स्नेहल साळुंके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी खेळाडूंना राष्ट्रीय स्तरावर चमकण्याचे आवाहन करताना नाशिक जिल्हा खो खो असोसिएशनच्या रोख पारितोषिक देण्याच्या उपक्रमाचंही कौतुक केलंय. या स्पर्धेतील उत्कृष्ट कामगिरीच्या आधारे खेळाडूंची राज्य संघासाठी निवड होणार आहे, अशी माहिती जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील यांनी दिली. स्पर्धेच्या आयोजनात मंदार देशमुख, उमेश आटवणे आणि क्रीडा प्रबोधिनीच्या सहकाऱ्यांनी मोठे योगदान दिले.